नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे अजूनही जुने कागदी मतदार ओळखपत्र आहे का? किंवा तुम्ही नवीन ओळखपत्र बनवले आहे पण पी व्ही सी कार्ड मिळाले नाही? काळजी करू नका. आज मी तुम्हाला घर बसल्या नवीन पी व्ही सी मतदार ओळखपत्र मागवण्याची सोपी प्रक्रिया सांगणार आहे. ही प्रक्रिया अगदी सोपी आणि मोफत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माहिती उपयोगी वाटली तर लाईक, शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला voters dot E C I dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला साइन अप किंवा जर तुमचं आधीच रजिस्ट्रेशन केलेले असेल तर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एंटर रजिस्टर मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी तुमचा पासवर्ड देखील टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकून घेतल्यानंतर शेवटच्या याच्यामध्ये तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. टी पी या बटनावरती क्लिक करायचे आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आला असेल, या ठिकाणी ओ टी पी टाकून घ्यायचा आहे, सहा अंकी. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड लॉग इन बटनावरती क्लिक करून लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही या वेबसाईटमधून नवीन मतदान कार्ड देखील ऑनलाईन करू शकता. त्यानंतर तुमचं नवीन मतदान कार्ड हे डाउनलोड सुद्धा या ठिकाणी करू शकता. आपल्याला नवीन मतदान कार्ड पोस्टाने मागवण्यासाठी फॉर्म एट या बटनावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन येतील, सेल्फ आणि अदर. तुम्हाला या ठिकाणी सेल्फवर क्लिक करायचे आहे. तुम्हाला तुमचा मतदान कार्ड नंबर या ठिकाणी दिसेल. त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करून ओके बटनावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला बरेच ऑप्शन दिसतील, शिफ्टिंग ऑफ रेसिडेन्सचे वेगवेगळे. तुम्हाला तीन नंबरचा ऑप्शन सिलेक्शन करायचं आहे, issue of replacement EPIC without correction. हे ऑप्शन विना करेक्शनचे आहे. त्यानंतर ओके बटनावरती क्लिक करून घ्यायचे आहे.
या ठिकाणी तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती दिसेल, गाव, तालुका, तुमचं संपूर्ण नाव. तर तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला application for issue replacement EPIC without correction हे ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला डिस्ट्रॉय ड्यू रिझन या बटनावरती क्लिक करून नेक्स्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा प्लेस टाकून घ्यायचा आहे. प्लेस टाकल्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट बटनावरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. Preview and submit. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फॉर्म समोर येईल. फॉर्म संपूर्ण पूर्णपणे वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करून येस ऑर नो तर येस करायचे आहे. तुम्हाला तुमचा रेफरन्स नंबर स्क्रीनशॉट किंवा कॉपी करून घेऊ शकता किंवा डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट स्लिप देखील करू शकता. त्यानंतर ओके बटनावरती क्लिक करायचे आहे. मतदान कार्ड पोस्टाने मागवण्याची सर्व प्रोसेस झालेली आहे. त्यानंतर तुम्ही मतदान कार्ड कुठपर्यंत आलेले आहे ह्याचा स्टेटस देखील तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस या बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जो रेफरन्स नंबर कॉपी केलेला आहे या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता करंट स्टेटस दाखवत आहे सबमिटेड. अशा प्रकारे संपूर्ण हा जो आहे फॉर्म झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या काही मिनिटात तुमचे पी व्ही सी मतदार ओळखपत्र ऑर्डर करू शकता. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आमच्या सोशल सत्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवत राहा. धन्यवाद.